लिहून देणार.
तू बोलू नको, मी त्यांना विचारू राहिलो.
नाही देणार, जाऊ द्या, जा तुम्ही आता आम्हाला नाही.
नाही देणार का?
ते लाभार्थी पाहिजे मला, लाभार्थी इथे इथं सगळे लाभार्थी आहे.
का देत नाही तुम्ही? का देत नाही? असा अधिकार आहे का? कोण? काय अडचण आहे?
एक माणूस कधी साऱ्या गावाचे टॅक्स भरीत असेल तर त्या तुम्ही सगळ्यांचे.
अरे काय लोकशाही हो,
साऱ्या गावाचं म्हणजे मी काय खोटी घेतली का सारे?
नाही, मग तुम्ही
फायली
काहीच
हा,
भरू राहील ना, जे फायली भरू राहील ना ते रात नाही का मग
भरलेल्या माणसाच्या डोक्यात. मी याम सोडून कसं काम
मग
पाठीमागाच्या.
करणार?
त्याला माझ्याकडे दिली ना, बाकीचं काय करायचं याला?
मी याम सोडून काम करणार नाही भाऊ, नाही भाऊ.
अहो तुम्ही सगळ्या गावाला का दिलं नाही मग यांच्याकडे सगळ्यांच्या फायली भरून
आणि आम्ही
अरे मी काय साऱ्या गावाचे लोकप्रतिनिधी, मला काय माझ्याकडे जे येईल मी त्यांचं काम करीन.
30,000 रुपये देत नव्हते का हो तुम्ही? मग काय एवढा कालवा होतो यांच्या पोटात, काय एवढा पोट सुरू उठलाय? गावकऱ्यांचा फायदा होतो म्हणून एवढा त्रास होतो यांना. म्हणजे मराव का गावकऱ्यांनी 30-30 हजार रुपये वरून? कोणाच्या खिशात जातात ते पैसे 30,000? एवढं तरी आपल्याला अक्कल पाहिजे ना, सध्या कळायला पाहिजे ना की 30,000 रुपये घेण्यापेक्षा आपण 3,000 भरतोय म्हणून, आणि ते 3,000 आपल्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी कामा येणार आहे. लायब्ररी होते, व्यायामशाळी होते, शौचालय, इथं भागात मुतायला जात आहे लोक, इथं बसणार आहे लोक. आता इथं 3 टॉयलेट महिलांचे, 3 पुरुषांचे, फ्री मध्ये सर्व्हिस आहे, 24 तास पाणी त्याला राहणार आहे. ही विहीर खोदून ठेवली, त्या विहिरीचं पाणी त्याला आम्ही जोडणार आहे. ते पाणी पिता येतं का ओढ्यातला? आज गावाला बाहेरून विकत पाणी आणावं लागतंय. तीच विहीर जर एखाद्या चांगल्या ठिकाणी नदीत केली असती तर गावाला पाणी आलं असतं. यांच्या त्या तिकडं त्या किशोर बालांना विहीर आपली थांबून ठेवली आहे की गौराई पायग्याची विहीर गिरजामध्ये होऊ द्यायची नाही. 4-5 कोटी मागं लावून ठेवले. कोण विहीर करणार? आपली 1.5 कोटीची योजना त्या एका माणसामुळे थांबली आहे. इथं कुद्या मारायला लागले हातात. हे यांना कळतंय का गावचं नुकसान होतंय म्हणून? एका विहिरीवाल्याकडून 4 लाख रुपयासाठी 10,000 जरी घेतले असते तर 10 लाख रुपये या ठिकाणी माझ्या खिशात आज जमा झाले असते. पण 1,10,000 रुपये तुमच्या ग्रामपंचायतला मी जमा केले. त्याचा रेकॉर्ड आहे, बँकेत पावत्या टाकल्या, त्याचं स्टेटमेंट काढायचं आणि बघायचं. मागचे 800 रुपये भरले ते सापडून राहिले. भाऊ कुठे गेले? 800 नाही, कमीत कमी 4.5 लाख रुपये, 3.5 लाख रुपये तिथं, 1.5-1 लाख रुपये पाडळीला, आणि गावात येणाऱ्याकडून प्रत्येक कामगाराची पावती फाडणाऱ्याकडून 1000 रुपये 900 रुपये टॅक्स घेतलाय. ते एकाची पण नोंद इथं नाहीये पावतीत, ते बुकच गायब आहे. कोणाला बोलू मी? मागचं काढत बसू का आता? मला नवीन सुधारणा करायची आहे. इथं बाकडे बसायला आणायचे आहे, इथं थोडं रस्ता खराब आहे, तिथं रस्ता करायचा आहे, कुठून करू? जसं आहे तसंच ठेवायचं का? हे असे कमी बुद्धीचे माणसं चांगल्या काम करणारा त्रास देतात म्हणून त्यांनी पैसे दिले मॅडम, ते शेतकरी आहे, त्यांची काही चुकी नाही.
करता.
ते पैसे त्या ठिकाणी नमूद करा की यांनी 800 रुपये दिले, बाकीचे 2200 क्लिअर करा तुम्ही, मी बघतो त्याचं मागचं काय करायचं ते. यांचा सगळा रेकॉर्ड माझ्याकडे जुना, यांनी कशावर पैसे काढले आणि किती काढले. मला वाटलं जाऊ द्या, आपल्याला काय मागायचं संसार करवायचा, पुढे काम करू चांगले. हे असे नाटके करायला लागले. हे शेतकरी आहे. आता भंदास शेठचा भाऊ आहे संदीप, त्या माणसाला इथं येता येत नाही का? त्यांना बोलता येत नाही का? का त्यांना लिहिता येत नाही का? ते अनपढ आहे. इथं यायचा 3,000 रुपये टॅक्स भरायचा, फाईल मंजूर करून घ्यायची. त्यांना सांगितलं, त्यांच्या वडिलांनी विहीर घेतली आहे, त्यांच्या भगवान भावराच्या नावावर विहीर आहे, भंदा शेठच्या नावावर विहीर आहे, संदीप नावाच्या नावावर आता विहीर पाहिजे, तर त्यांनी स्वतः यायला पाहिजे ना इथं. यांच्याकडे 3-4 फायली जमा करून दिल्या म्हणजे हे सह्या करून घेऊन जाणार, टॅक्स भरून जाणार. पण ते नियमाचं काय? मागच्या वेळेस घोटाळा झाला, शिवनी आम्हाला विचारलं या फाईलवर तुम्ही सही का केली? रोजगार सेवक पण होते, ग्रामसेवक. मॅडम तुम्ही नव्हत्या?
काय विचारलं शिवनी, तुम्ही याच्यावर सही कस काय केली म्हणे, तुम्हाला अधिकार आहे, पण जोपर्यंत ग्रामसेवक सही करत नाही, सरपंच सही करत नाही, फाईल मंजूर होत नाही, मग तुम्ही जास्त 5 एकर पेक्षा जास्त असलेल्या सातबाऱ्यावर सही का केली म्हणे, तुम्हाला आताच तुम्ही अपात्र होता म्हणे. तर मी याच्या एका गोष्टीमुळे वाचलो की म्हणलं सर मी फाईल ठीक आहे सही केली, पण माझ्यावरचे पगार घेऊन काम करणार तुमचे अधिकारी, त्यांनी ती मंजूर कशी केली, त्याची जिओ टॅगिंग कशी झाली, त्याचा वर्क ऑर्डर कशी झाली, त्याचं एस्टिमेट कसं झालं, माझ्याबरोबर या सगळ्यांना निलंबित करा, मी पद सोडायला तयार आहे. मी चुकीचं काम कसं करू आता? उद्या जर या फायली तुमच्या झाल्या नाही, 3-3 हजार रुपये मी तुमच्याकडनं घेतले, मला तिथं नागडं व्हायचंय, मला डोकं फोडायचंय, मला तिथं आंदोलन करायचंय, आंदोलन मी मोठमोठाले करतो, परत या फायली टेबलवर येणार, ओरिजिनल फायली आहे की नाही याची चौकशी होणार, गुंतणार कोण? मीच. मग हे कामं करत असताना 3,000 रुपये टॅक्स भरणं काय अवघड आहे? 30,000 रुपये देत नव्हते का हो तुम्ही?
देत होतो.
मग काय एवढा कालवा होतो यांच्या पोटात, काय एवढा पोट सुरू उठलाय? गावकऱ्यांचा फायदा होतो म्हणून एवढा त्रास होतो यांना, म्हणजे मराव का गावकऱ्यांनी 30-30 हजार रुपये भरून? कोणाच्या खिशात जातात ते पैसे 30,000? एवढं तरी आपल्याला अक्कल पाहिजे ना, सगळं कळायला पाहिजे ना की 30,000 रुपये घेण्यापेक्षा आपण 3,000 भरतोय म्हणून, आणि ते 3,000 आपल्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी कामा येणार आहे. लायब्ररी होते, व्यायामशाळी होते, शौचालय, इथं भागात मुतायला जात आहे लोक, इथं बसणार आहे लोक. आता इथं 3 टॉयलेट महिलांचे, 3 पुरुषांचे, फ्री मध्ये सर्व्हिस आहे, 24 तास पाणी त्याला राहणार आहे. ही विहीर खोदून ठेवली, त्या विहिरीचं पाणी त्याला आम्ही जोडणार आहे. ते पाणी पिता येतं का ओढ्यातला? आज गावाला बाहेरून विकत पाणी आणावं लागतंय. तीच विहीर जर एखाद्या चांगल्या ठिकाणी नदीत केली असती तर गावाला पाणी आलं असतं. यांच्या त्या तिकडं त्या किशोर बलांडेनं विहीर आपली थांबवून ठेवली आहे की गौराई पायग्याची विहीर गिरजामध्ये होऊ द्यायची नाही, 4-5 कोटी मागं लावून ठेवले. कोण विहीर करणार? आपली 1.5 कोटीची योजना त्या एका माणसामुळे थांबली आहे. इथं कुद्या मारायला लागले हातात हे, यांना कळतंय का गावचं नुकसान होतंय म्हणून? चांगले इथं वर तोंड करून बोलायला. मागच्या 800 रुपयाची पावती सापडा वरकुंट्यावर ग्रामसेवक होतं, एवढा बुक भरून घेतलं होतं त्या विठ्ठलकडनं. 100 कामगार योजनेच्या फायली केल्या त्यानं, इकडे एकाकडनं 500 500 हजार हजार रुपये घेतले. कुठे गेले ते पैसे? दिसायला पाहिजे ना, लोकांचे पैसे होते ते.
ते गेला आता खाऊन गावात आहे.
त्याला तुम्ही गावात आणा एकदा. एकदा गावात व्हिडिओ तुम्ही त्यांना.
काय आहे बघा, आम्हाला तेच काम आहे का?
हा पैसा नाही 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 मॅडम, हे अत्याचार आहे,
नाही पाहिजे.
कुठं तुम्ही म्हणता गावात व्हिडिओ त्याला.
हा अत्याचार आहे. 800 रुपये चोरी करून आणले का त्या माणसानं? चहा विकतं ते माणूस एक एक रुपयाचा कप दिवसभर इथं उभं राहून.
हे बघा, मला एकच नागरिकांना माझी एकच विनंती आहे.
शासन तुम्हाला हे 800 रुपये देणार, हे 800 रुपये शासन तुम्हाला देणार.
हो सर, पण मला काय म्हणायचं, फक्त त्याला गावात आणा तुम्ही.
ऐका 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 ना दादा,
मी कॉन्ट्रॅक्टर
मॅडमला बोलून सर, आता ते पाठीमागे झालं 2200 रुपयाची पावती नाही.
ऐका ऐका, नागरिकांना एकच विनंती आहे माझी, ऐकून घ्या. मी.
याला लाज कशी वाटत नाही गावचं एवढं वर तोंड करून बोलायला? मी काय चुकीचं काम करतोय? मी पाऊस नाही म्हणून काय संबंध माझ्या वैयक्तिक आयुष्यावर यांनी कमेंट करायचा? यांची लायकी आहे का मला बोलायची? यांचं काय काम आहे यांचं सांगू का? यांचं पैसे घेतलेले, ह्या भाऊने 10,000 ऑफिस घेतले, घेतले नाही का 10,000 ऑफिस? किती जणांनी 10-10 हजार ऑफिस काढले खिशातून विहिरीचे? आणि इथं 3,000 रुपये, 3,000 मध्ये या सगळ्या लोकांनी ज्यांनी टॅक्स भरलाय त्यांना चार धामच्या यात्रेवर घेऊन जाणार आहे. मंत्रालयाकडनं त्यांना 2 लाख रुपये निधी भेटतो, ते 2 लाख रुपये टाकून याच्यात 1 लाख रुपये टाकून 3 लाखामध्ये यांना चार धाम फिरवणार आहे आम्ही फुकटामध्ये, 1 रुपया न घेता. काय यांचं पोट दुखतंय? यांना कळायला नको या गोष्टी? यांना काय
नाही, घ्या ना 3-3 हजार रुपये घ्या ना.
अरे ग्रामसभेत ठरलंय, एकाने वर बोट केला नाही तरी हे विरोध करताय. गावाच्या सगळ्या नागरिकांना विचारलं वर बोट करा म्हणून, तुम्हाला कोणाचा विरोध आहे म्हणून, तरी हे बोंबलाय लागले. आणि आज इथे येऊन 3-4 लोकांच्या फायली घेऊन आले आणि मला बोलायला लागले सह्या कसं काय सह्या करणार मी? यांची जागीरदारी आहे का? पैसा कमी, तुमचा पोट मारला गेला म्हणून बोंबलायला लागले इथं.
तयार आहे. अहो ते बाकीचं नाही सांगायचं, मी टॅक्स भरायला तयार आहे.
काय बाकी सांगू नका. हे जे लोक आहे ना फायली घेऊन आले, यांनी मला मतदान केलंय, यांचा मी लोकप्रतिनिधी आहे, यांच्या फायली घेऊन मी तिकडे दाखल करायला पाहिजे होत्या.
ते बाकीचं मी त्या अहो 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 मी असं लोकप्रतिनिधी पाहिलं नाही.
हे मी बघणार पण नाही भविष्यात, बघणार पण नाही, लायकी लागते त्याला, असा माणूस बघायला लायकी लागते.
3000 घ्यायचा, 3000 घ्यायचा, कोणी पण लोकप्रतिनिधी होतो. हा हो हो हो
फायली यांनी आणल्या, टॅक्स भरायला तयार आहे.
मी तयार आहे, काय अडचण माझी?
कुठं गेले ते? कुठं गेले? तुमची फाईल काय करायचं म्हणजे?
ते त्याच्याशी काय करायचं म्हणजे
महाराज महाराज तुमचं थोडं चुकू राहिलं.
कसं?
त्याला पहिले दोन विहिरी भेटेले, ते काय भेटेल?
काय करायचं म्हणजे? यांनी घ्यायचे ना भाऊ,
ते यायचं ना. हा, मग स्वतःचं काम स्वतः करायला पाहिजे.
अरे आम्ही त्या घेऊ 50 घेऊ, आम्ही त्या घेऊ 50 घेऊ, तो काय पोट दुखता?
30-30 घ्यायचे.
हो हे सही शिक्के ते फक्त, बाकीचं नको सांगू.
माझं गरीबाचा पैसा भेटत नाही, सही
हा
हे बाई इथे सगळे लाभार्थी आलेले आहे का नाही?
शिक्के काय जागीरदार आहे का?
सगळे लाभार्थी
मुख्यमंत्री लागून चालतं काय?
हो तुम्ही काय करता? मुख्यमंत्री झाला का लाभार्थी आलेले तर
अरे अरे आहेच आम्ही,
हो आहेच ना मग.
तुम्ही मुख्यमंत्री का?
मग आहेच आम्ही.
आहे का? आहे का?
मुख्यमंत्र्यापेक्षा जास्त पावर आहे आम्हाला, सही करायचं. इथं गरीबाला लाभ देतोय, आमच्या सहीशिवाय लाभ भेटणार नाही.
त्याला काय अडचण आहे, काही जमीन
मुख्यमंत्री आहे का म्हणे? एवढा हजार लोकांचा अपमान हजार लोकांचा अपमान करताय तुम्ही.
तुम्ही सही शिक्के देता का नाही देता मला सांगा.
लाभार्थी भेटणार
हा
मुख्यमंत्री का म्हणे? हे नालायक
लाभार्थी.
नाही, तुम्ही देऊ शकत नाही का?
आहे का?
लेटर पॅडवर लिहून द्या मला.
हे लोक नालायक आहे?
पण मात्र हा व्हिडिओ आत्ताचा नसून हा व्हिडिओ जुना आहे. हा व्हिडिओ आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचा. या गावचे सरपंच आहेत मंगेश साबळे. आता मंगेश साबळे हे गावकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी कशा पद्धतीनं लढत असतात, भांडत असतात आणि गावचा विकास करत असतात हे आपण अनेक वेळा त्यांच्या वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. पण मात्र हा जो व्हिडिओ आहे तो सध्या सोशल मीडियावर viral होतोय. हा व्हिडिओ स्वतः मंगेश साबळे यांनी पोस्ट केलेला आहे. पण मात्र हा व्हिडिओ आत्ताचा नसून हा व्हिडिओ जुना आहे असं सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून समजतं. पण मात्र ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांची गावकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी तळमळ आहे, ती तळमळ नेमकी काय आहे, कशा पद्धतीची आहे, ती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसते. आता मंगेश साबळे यांनी हा व्हिडिओ शेअर करत त्याबरोबर काही गोष्टीसुद्धा लिहिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ते लिहितात की गावामध्ये बदल घडवायचा असेल, गावचा विकास करायचा असेल तर बरेच विरोध होतात. त्यापैकी ज्यांना जनतेने निवडणुकीत पाडले त्यांच्या पोटात तर पोटसूळ उठतो, परंतु तसा विरोध करता येत नाही. म्हणून शासकीय विहिरीच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांकडून 30-30 हजार रुपये घेऊन नियमात न बसणारे काम एका व्यक्तीनं पूर्ण करण्याचा चंगच बांधलेला आहे. सर्व गावकऱ्यांच्या सहमतीने ग्रामसभेमध्ये ठराव घेण्यात आला की जो कोणी शासकीय लाभासाठी वंचित आहे, ज्यांना कोणाला आजपर्यंत लाभ मिळाले नाही, अशा लोकांना प्राधान्य देण्यात यावं व टॅक्स कंपल्सरी करण्यात यावा. परंतु नेत्यांचे काही पिल्लू गावात पण असतात, नियमबाह्य काम करणार नाही म्हटल्यावर त्यांनी एवढा बाजार उठवला जणू काय त्यांच्या पोटावर आता पायच पडला. परंतु नाही भाऊ, योग्य ग्रामसेवक आणि योग्य सरपंच असेल तर योग्य लोकांनाच न्याय मिळेल, गरजू लोकांनाच न्याय मिळेल, हे आज पुन्हा एकदा आम्ही सिद्ध करून दाखवलंय. तर फक्त गावातील नागरिक सोडून सर्व नागरिकांनी आम्हाला पूर्णपणे पाठिंबा दिला, त्याबद्दल आपले आभार. आपल्याकडून अशीच कामं करण्याची ऊर्जा मिळत राहो आणि आमच्या हातून अशीच भ्रष्टाचार मुक्त पारदर्शक कामं नेहमीप्रमाणे गरजू लोकांपर्यंत होत राहो, असंच मंगेश साबळे यांनी या पोस्टमध्ये लिहिलेलं आहे. मंगेश साबळे हे नेहमी गावच्या विकासासाठी, गावच्या पाणी प्रश्नासाठी वेळोवेळी आंदोलनं करत असतात, उपोषणं करत असतात आणि सरकारला प्रश्न विचारण्याचं काम देखील करतात. मंगेश साबळे यांच्या आंदोलनामुळं आत्तापर्यंत गावकऱ्यांना बराच फायदा झालेला आहे आणि गावचा विकास कशा पद्धतीनं होऊ शकतो हे सुद्धा मंगेश साबळे यांनी दाखवून दिलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं मंगेश साबळे हे वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं करतात, उपोषणं करतात, कधी टाकीवर चढतात, कधी पाण्यात बसतात, कधी नाल्यात बसतात, कधी भीक मागो आंदोलन करतात, तर कधी टावरवर चढून आंदोलन करतात, कधी गाडी जाळतात, अशा वेगवेगळ्या आंदोलनामुळं मंगेश साबळे viral होतात. म्हणून मंगेश साबळेंना काही जण स्टंटबाज म्हणतात, तर काही जण विकास पुरुष म्हणतात. गावामध्ये मोठ्या प्रमाणात विकास केल्यामुळं आजही त्यांचं नाव संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यासह महाराष्ट्रभर चर्चेमध्ये आहे आणि मंगेश साबळेसारखा सरपंच झाला पाहिजे असं सुद्धा म्हणलं जातं. आता ज्या पद्धतीनं हा व्हिडिओ मंगेश साबळे यांनी शेअर केलाय, त्यांच्या ग्रामसभेमध्ये जे काही झालंय असंच तुमच्या ग्रामसभेमध्ये होतं का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.